आता उन्हाळ्यामध्ये खूप लिंबू महाग होतात आणि बाहेरच आपण अशा पद्धतीने लिंबू ठेवले तर ते खराब होऊन जातात. तर लिंबू हे खराब होऊ नये त्यासाठी आपण काही ट्रिक वापरणार आहोत. त्याचबरोबर लिंबू हे खूप दिवसासाठी टिकावे आणि उन्हाळ्यामध्ये लिंबू महाग तर मिळतातच, त्याबरोबर मार्केटमध्ये उपलब्धही नसतात. तर लिंबू आपल्याला खूप दिवसासाठी टिकून ठेवण्यासाठी काही ट्रिक्स आहेत, तर ह्या ट्रिक्स आपण आता बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम लिंबू हे स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीचे जाड छान असलेले लिंबू आपल्याला घ्यायचे आहेत. हे लिंबू मी पिवळे घेतलेले आहे, तुम्ही हिरवे जर लिंबू असतील तरी चालते, पण पिवळे लिंबू असेल तर ते जास्त दिवस टिकण्यास मदत होते. या पद्धतीचे लिंबू आपल्याला ताजे ताजे हवे आहेत. आता मार्केटमध्ये असेच लिंबू येत आहेत, तर हेच लिंबू आपल्याला घ्यायचे आहेत. खूप कमी वेळामध्ये आपण लिंबू हे जास्त दिवसासाठी टिकवू शकतो. तर सर्वप्रथम अशा पद्धतीची एक बॉटल घ्यायची आहे आणि बॉटलला उघडून घेऊन या पद्धतीची बॉटल काचाची आहे, ही तुम्ही प्लास्टिकची सुद्धा घेऊ शकता. आता काय करायचं आहे, हे जे लिंबू आहेत यांना आपण टिश्यू पेपरमध्ये पॅक करून घेणार आहोत. तुम्ही कागद किंवा पेपर जरी असेल तरीही चालते, पण मी टिश्यू पेपरमध्ये या पद्धतीने पॅक करणार आहे. सर्व लिंबू आपल्याला इथे पॅक करून घ्यायचे आहेत. टिश्यू पेपर हा जाडसर असला तरी चालतो, दोन घेऊ शकता किंवा एकही घेऊ शकता. साधा पेपर असेल तरीही चालतो, पण टिश्यू पेपरमध्ये असतील तर आणखीनच चांगलं. सर्व लिंबू आपण पॅक करून घेऊया. या पद्धतीने लिंबूंना हवा लागू नये यासाठी लिंबू आपल्याला पॅक करायचे आहेत. हवा बंद आपल्याला हे ठेवायचे आहे, त्यासाठी ही पद्धत आपण वापरणार आहोत. काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये असे लिंबू आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. यामुळे काय होईल की लिंबूला हवा लागणार नाही आणि ते कुठल्याही प्रकारे वातावरणामध्ये राहणार नाहीत. त्यासाठी ही आपण ट्रिक वापरणार आहोत आणि याला बंद करून घ्यायचं. बघा, इथे मी बंद करून घेतलेलं आहे आणि हे तुम्ही फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये हे खूप दिवस टिकतात आणि काळे पडत नाही, पिवळ्याला पिवळे राहतात आणि रसही छान राहतो. आता इथं दुसरी ट्रिक वापरणार आहोत. सर्व लिंबूंवर तेल टाकून घ्यायचं आहे. साधं खाद्यतेल आहे, तुम्ही सोयाबीन किंवा खल्ली तेलसुद्धा घेऊ शकता. सर्व लिंबूंना तेल अशा पद्धतीने लावून घ्यायचं. लिंबूंना तेल यासाठी लावत आहोत की ते काळे पडू नये, त्यासाठी आपण इथे तेल लावून घेतलेलं आहे.
साधं तेल आपल्याला इथे लावायचं आहे आणि या पद्धतीने हे लिंबू सर्व एका बाजूला करून घ्यायचे आहेत. पोहे, उपमा, उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत करण्यासाठी आपल्याला लिंबू हे लागतातच आणि खूपच महाग मग लिंबू मिळतात तेव्हा लिंबू हे आपल्याकडे राहत नाहीत. फ्रीजमध्ये आपण हे लिंबू अशा पद्धतीने टिकवू शकतो. इथे मी आता एअरटाईट कंटेनर घेतला आहे, त्यामध्येही टिश्यू पेपर खाली टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला हे लिंबू ठेवायचे आहेत. वरून छान बंद करून घेऊया. या पद्धतीने बंद करायचं आणि हे सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. यामुळे काय होईल की अशा पद्धतीचं काळं लिंबू होणार नाही, ते हिरवंच राहील किंवा पिवळं असेल तर पिवळं राहील. तुम्ही कधीही काढून या लिंबूचा वापर करू शकता, कारण की असं लिंबू झालं की ते आपण कुकरमध्ये किंवा तांब्याचे भांडे घासायसाठी वापरतो, पण खाण्यायोग्य ते राहत नाही. तर असं पिवळं लिंबू असेल तर ते खाण्यायोग्य राहतं. हे लिंबू असं खराब झालं की आतूनही सुकल्यासारखं होतं, त्याची तुम्ही पावडरही बनवू शकता. लिंबू हे कुठलंही असेल तरी वाया जात नाही, पण खाण्यायोग्यासाठी अशाच पद्धतीचे आपल्याला लिंबू हवे आहे. तुम्ही एक एक काढून हे लिंबू वापरू शकता. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली? आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. लिंबू हे भरपूर दिवस टिकतात, खरंच काळे पडत नाहीत आणि खूप दिवसही छान राहतात. लिंबू टिकवण्याच्या ह्या ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. याच पद्धतीनं तुम्ही लिंबूचा रस काढूनही रसही टिकवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि कुठून बघत आहात नक्की सांगा. Thank you.